हे बघू शकता तुम्ही चिमण्या किती येतात आमच्या इथं. तर आम्ही लावलेत छोटे छोटे रोपं, मधमाशा पण येतात. आणि इथं पाणी ठेवलं आहे मी, हे बघा तिथं पाणी ठेवलं आहे. रोज आम्ही पाणी ठेवतो तर त्यांना खायला भेटतं. खायला देतो आम्ही बिया वगैरे. पालकच्या पण बिया खातात ते आणि पालक खातात आमचे. त्यामुळे मी म्हणतो कुठं पालक जाते आमची, मोठी का होत नाही. तर हे लोक आहेत, बघू शकता तुम्ही किती छान दिसतात ते.
खातात ना. हे कबूतर राहून
शेंगदाणे तर ठेवलं ना आम्ही वाळायला, तर 1 किलो शेंगदाणे खाऊ शकता ते. तेव्हा पारवे येतात लगेच, म्हणजे सगळे काय ते.
कबूतर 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 नाही खात.
आणि तुम्ही कोणाला मदत करू अथवा नका करू, पण पक्ष्यांना पाणी ठेवत जावं उन्हाळ्याच्या दिवशी. काय त्या बघा झूम केलं तर तुम्ही पाणी ठेवत जावं त्यांना, कारण त्यांना बोलता येत नाही. तर हे आता आम्ही पाणी ठेवलेलं आहे, ते दिसतंय का?
तुळशी तुळशी
इथं पाणी असते याच्यात भरलेलं, आता पण पाणी आहे. बघा बघा तुम्ही बघा पालक कसे खाते ते.
शेंगदाणे जरा खराब वाटले मग बाहेर ठेवले, लक्ष दिले नाही.
बघा, मला माहीत नव्हतं पालकचे पानं पण खातात. मला वाटायचं की ते बिया खातात, हे पालकचे पानं पण खाऊ लागतात ते, म्हणजे त्यांना प्रोटीन मिळत असेल त्यांनी.
पालक खातात, पालक खातात, बी खातात.
झूम करू आपण, बघा
फुलांचं तरी होतं ना.
गेली एक उडून आता सध्या गेले. ग्रुपमध्ये मधून येतात ते, रोज येतात 5 4 5 असे येतात. तर चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. बाय.